गुरुवार असल्याने साई मंदिरात दर्शन घेऊन घराकडे परतणाऱ्या गृहिणी असलेल्या महिलेवर अखेर काळाने झडप घेतली. पेट्रोल टँकर आणि स्कूटी पेप असलेल्या दुचाकीत तीन जुलैच्या सकाळी भीषण अपघात घडला. इर्विन ते राजापेठ मार्गाने जाणाऱ्या उड्डाणपुलावर हा अपघात घडला. भीषण अपघातात अर्जुननगर पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या बावन्न वर्षीय वर्षा सोपान काळंगे या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. मृतक महिला आपल्या एम एच सत्तावीस सी नऊ शून्य शून्य आठ क्रमांकाच्या स्कूटी पेपने साईनगरातील मंदिरात दर्शनाला गेल्या होत्या. घराकडे परत येत असताना भीषण अपघात घडला. उड्डाणपुलावर इर्विन मार्गाने जाणाऱ्या एम एच सत्तावीस बी एक्स सात चार पाच नऊ क्रमांकाचा भारत कंपनीचा पेट्रोल टँकर ओव्हरटेक करीत असताना महिला टँकरच्या मागील चाकात आल्याने चिरडल्या गेल्या अशी माहिती समोर येत आहे. अपघात घडताच उड्डाणपुलावर नागरिकांनी तात्काळ धाव घेतली. सिटी कोतवाली पोलीससह वाहतूक पोलीस कर्मचारी सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. पोटाच्या खालील भाग चिरडला गेल्याने महिलेचा काहीच वेळाने करुण अंत झाला. पोलिसांनी या अपघातात टँकरसह चालकाला ताब्यात घेऊन आता कारवाईला सुरुवात केली आहे.